हाथी घोड़ा पाल की
जय, कन्हैया लाल की।
हाथी घोड़ा पाल की
जय, कन्हैया लाल की।
यंदा 15 ऑगस्ट म्हणजेच शुक्रवारी आली आहे कृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्याच्या वद्य पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जयंती साजरी केली जाते. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदिशालेमध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हे श्रीहरी विष्णूंचे आठवे अवतार मानले जातात. कृष्ण जन्माष्टमीची तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावर ठरते. पंचांगानुसार 15 ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होईल, तर 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपेल. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. आणि म्हणूनच कृष्ण जन्माष्टमीचा सण हा 15 ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. आणि पूजेचा शुभ मुहूर्त हा 15 ऑगस्टला मध्यरात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते मध्यरात्री 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि 16 ऑगस्टला gopalkala साजरा केला जाणार आहे. मुंबईत dahi handi ची धूम असणार आहे. बाललीला, नीती, मुत्सद्देगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णाचे नेहमी स्मरण केले जाते. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ओवाळून टाकायची, कोणत्या वेळेत ओवाळून टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीच्या दिवशी एक भक्त राहून करावे. मध्यरात्री शुचिर्भूत होऊन संकल्प करावा. यानंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. यानंतर सहपरिवार श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. श्रीकृष्णाची आरती करावी. पूजा करून पुरुषसूक्त, विष्णू सूक्ताचे स्तवन करावे.
वाद्याचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराण इतिहासातील निरनिराळ्या सत्कथा ऐकत रात्र जागरण करावे. गोकुळातील कृष्ण जन्माच्या लीला श्रवण कराव्या. यावेळी पूजन करताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवावा. जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करावी. या दिवशी पंचोपचार करून उत्तर पूजा करावी. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी काला करावा. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक खाद्यपदार्थ म्हणजे काला. हा कृष्णाला फार प्रिय आहे. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असे व वाटून खात असे. असे म्हटले जाते की एका जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला 20 कोटी एकादशीचे फळ प्राप्त होते, असे पुराणात सांगितले आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी एक तर सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. बाहेर दुपारी आपल्याला कोणतेही उपाय करायचे नाही आहेत. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, नोकरी व्यवसायामध्ये कशामध्येही त्यांना यश प्राप्त होत नसेल, तर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. स्वयंपाकाव्यतिरिक्त जीवनातील अनेक प्रकारच्या समस्यांवर मात करण्यासाठी तमालपत्र अर्थात तेजपत्त्याचा वापर हा केला जातो. तेजपत्ता पवित्र मानला जातो आणि पूजेच्या वेळेस तसेच धार्मिक कार्यामध्ये वापरला जातो. तेजपत्ता जाळल्याने नकारात्मक ऊर्जा आणि नजरदोष दूर होतात. तेजपत्ता आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणि समृद्धीसाठी देखील वापरला जातो. vastushastra नुसार घरात तेजपत्ता ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. काही उपायांमध्ये तेजपत्त्यावर विशिष्ट नंबर लिहून ते जाळले जातात, ज्यामुळे मनोकामना पूर्ण होते. तेजपत्ता घरात ठेवल्यामुळे सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. आणि म्हणूनच आपल्या मुलांना लागलेली वाईटातली वाईट दृष्ट असेल ती काढण्याकरता आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला 2 तेजपत्ता हे लागणार आहेत. जे तेजपत्ता आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेलं, फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडेमीठसुद्धा घ्यायचं आहे. खडेमीठ आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, करणीबाधा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं.
आता आपल्या मुलांना सर्वप्रथम आपल्याला पाटावर बसवायचं आहे. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला बसवायचा आहे. आता एका हातामध्ये आपल्याला एक तेजपत्ता घ्यायचा, थोडंसं खडीमीठ घ्यायचं आहे. दुसऱ्या हातामध्ये आपल्याला एक तेजपत्ता घ्यायचा आणि थोडं खडीमीठ घ्यायचं आहे आणि आपले हात जे आहेत ते क्रॉस करून घ्यायचे आहेत. आणि मुलांच्या डोक्यावरनं आपल्याला गोलाकारमध्ये घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज आपल्याला 7 वेळा या वस्तू ज्या आहेत त्या फिरवून घ्यायच्या. फिरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की या वस्तूंसोबत माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, नजरबाधा आहे ती निघून गेलेली आणि माझ्या मुलांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला या वस्तू एकदा लागणार आहेत. तर तुम्हाला 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता तुम्हाला वेगवेगळ्या या वस्तू घ्यायच्या आहेत. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. एकदा या वस्तू मुलांवरनं उतरवल्या की त्या आपल्याला जाळून टाकायच्या आहेत. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असेल तर चुलीमध्ये जाळायचे. आता तुम्ही शहरात राहता, तुमच्याकडे चूल पेटवत नाही, मग काय करायचं? मग घराच्या बाहेर एक भांडं ठेवा, त्यामध्ये 2 ते 3 वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या टाकायच्यात आणि त्यामध्ये या वस्तू टाकून आपल्याला जाळायच्यात. लक्षात ठेवा, या वस्तू आपल्याला फेकायच्या नाही आहेत, या आपल्याला जाळायच्याच आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली वाईटातली वाईट नजर जी आहे ती निघून जाते आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. अतिशय प्रभावी असा हा उपाय, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.